जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जूचंद्र. आज मी येथे सांगू इच्छितो की आपले ग्रामपंचायत चंद्रपाडा कर्मचारी तसेच महानगरपालिका जुचंद्र पुरुष व महिला कर्मचारी अतिशय मेहनत करून स्वच्छता करीत आहेत. आपल्याला आज स्वच्छ व निर्मळ परिसर पाहावयास मिळत आहे तो या सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांमुळेच. तसेच उत्तमरित्या स्ट्रीट लाईटसुद्धा पुरवत आहेत. तर माझे म्हणणे असे आहे की कुठेही पालिका कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास एखादे उघडे चेंबर आले तर ताबडतोब तेथे लाद्या बसवाव्यात, कारण पावसात काळोखात जेथे जेथे पाणी तुंबते तेथे उघडी चेंबर अपघाताचे कारण बनू शकतात. त्याचप्रमाणे रस्त्यावर स्ट्रीट लाईट लावण्यात यावी, कारण ह्या पावसात मला नायगाव पूर्व विभागात कुठेही अपघात झालेला नको आहे. स्वच्छतेबरोबर सुरक्षा पण महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिका जुचंद्र कर्मचारी तसेच ग्रामपंचायत चंद्रपाडा कर्मचारी यांची सर्वांनी काळजी घ्या. या पावसात त्यांना हँड ग्लोव्ज, गमबूट कंपल्सरी करा, कारण पावसाच्या पाण्याच्या आजारांना त्यांना सामोरे जाऊ लाग लागू नये म्हणून त्यांची काळजी घ्या. ज्याप्रमाणे आपला परिसर आपल्याला स्वच्छ लागतो, त्याचप्रमाणे तो परिसर स्वच्छ ठेवणाऱ्या माझ्या जुचंद्र महानगरपालिका कर्मचारी तसेच ग्रामपंचायत चंद्रपाडा कर्मचारी यांना सुद्धा जपा, कारण हेच कर्मचारी पावसात, हिवाळ्यात, उन्हात आपल्याला अखंडित सेवा पुरवत असतात. हे प्रत्येक नागरिकाने ध्यानात ठेवावे. या सर्व कर्मचाऱ्यांना सन्मानाने वागवावे, कारण स्वच्छता दूत म्हणजे आपल्या सर्व नागरिकांचे आरोग्य रक्षकच आहेत. त्यांची काळजी घ्या. तसेच बिअरच्या बॉटलच्या काचा वगैरे फोडून टाकू नका. समाजकंटकांना नम्र विनंती आहे, त्याने यांना दुखापत होते. त्याचप्रमाणे नागरिकांनी आपला कचरा घंटागाडी तसेच कर्मचारी महानगरपालिका जुचंद्र कर्मचारी जशी सोय केली आहे त्याप्रमाणे टाकावा. येथे तेथे कचरा टाकून कुठेही घाण करू नका. नागरिकांना नम्र विनंती. स्वच्छता हीच आपल्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.